सगळी जण संदीपाचो तरवो लायतो. आणि ह्या आमचा ताई, ते मा ताई गो, अरे बघ ते मा.
तर या बाजूने आता आपण चिखलातून जरा पुढे जाऊया. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, बऱ्याच दिवसांनी आपण आपल्या गावी आलो आहे होडावडीला. जुलै महिना चालू आहे आणि सगळीकडे शेतीची कामं चालू आहेत, लावणीची कामं चालू आहेत. आता पाऊस उघडला आहे सध्या, म्हणजे गेले 3-4 दिवस झालं पाऊसच येत नाही आहे, ऊन पडलं आहे. पण ठीक आहे, आता सगळीकडे लावणी चालूच आहे. आमच्या वाडीतील संदीप जाधव यांच्या शेतावर जाऊयात, तिकडे लावणी चालू आहे. आमच्या वाडीतले काही लोक आहेत तिकडे. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात आणि जाऊयात आता तिकडे शेतावर. तर या वाट्यावरून आपण शेतावर चाललो आहे. तसं या बाजूला आमचं गणपती विसर्जन असतं. इकडे आम्ही गणपती विसर्जन करतो. आणि ह्या बाजूला शेत आहे. हं? तर मंडळी, आता आपण शेतावर आलेलो आहे. इकडे बघताय शेतीचं काम चालू आहे. तर या बाजूने आता आपण चिखलातून जरा पुढे जाऊया. ए बघ, तो एक एक मध्ये मध्ये लावता. लाव लाव.
हे आमचं बाबू तरव लायता. आणि या फुगरा या वच्चा एशी गोडे करतो. आणि ह्या आमचा बाय आई सगळी जण संदीपाचो तरव लायतो. आणि ह्या आमचा ताई ते मा ताई गो अरे बघ ते मा. संदीप भाऊजी तरव लावतात. आणि वहिनी आमची आणि ही आमची मामी. मावशी आमचे बघतात, शूटिंग काढतात.
<laughs> गोडे बघ, अरे बघ तरी तडे बघ. आणि ते सुरेश काका ट्रॅक्टर धरल्यानी. आणि बोंडारो इसर माझ्याकडे गेलो हा. हे बघा दडण रावता. अरे बसा रे वरते बघ.
ती पेरणी ते घेतली असते. थोडे खेळायचं होते पेरणी.
गौतम जाधव येत आहे. आणि तो मेरा लावता गौतो. गौतम तुझी शूटिंग काढली.
आमचा बाबू तरवो देव जाता सगळ्यांकडे. त्या बाजूला नांगरणी चालू आहे, म्हणजे चिखलगडचा. त्यानंतर अशी लावणी केली जाते. हा हा फोटो काढतो ये.
नाव घेऊ तर आता मला बाहेर पडू.
नाव सांग रे तुझा काय? असं नाही बोलणार. नाव सांग तुझा. नाव नाही आहे?
हे नाव सांग. ये परत रागेव नको. नाव सांग. मोबाईल नाव सांग. मोठ्यान सांग.
हा हा भारी.
कोणी आवला थोबाड्यात मारी असा म्हणावा.
<laughs>
ते येईल म्हणतो नाही थोबाड्यात मारी.
<laughs>
पुढे
हा हा थांब थांब थांब.
आता परत सांग, परत सांग, पुन्हा सांग, पुन्हा नाव सार्थक.
हा परत सांग, परत सांग.
परत परत सांग. थोबाड्यात मागे थांब.
नाही नाही नाही, तसं नाही बोलायचं.
आधी नाव सांग, आधी नाव सांग, आधी नाव सांग, नाव सांग.
<laughs> तर मंडळी, तुम्ही बघता तिकडे तरव लावायचे काम चालू आहे आणि इकडे तरव काढतायत बाजूला. तुम्ही बघताय ते नांगरणी चालू आहे आणि तरव पण काढतायत. तर मंडळी, संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि ऊन पण छान पडलं आहे आणि या बाजूला बघताय किती छान असा निसर्ग आहे. तिकडे लावणी चालू आहे. तर मंडळी, गावाकडे आले ना की मन असं रमून जातं ना की पुन्हा शहरात जाण्याची इच्छा होत नाही. तर ठीक आहे, तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.